नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपणाला एक काय 4-5 पत्र आलेत, कुठल्या कुठल्या RTOचे आलेत, काय काय त्यांनी माहिती दिली या, हे मात्र आज आपण बघणार आहोत. डेटा बनवायचं काम हे चालू असल्यामुळं RTO अधिकारी आता काय काय माहिती देत आहेत तर बघूया. एक ह्याच्यात सांगली RTOचं एक पत्र दिसतंय, एक धुळ्याचं मालेगावचं दिसतंय, धुळ्याचं दिसतंय. तर बघूया आता काय आहे ते आणि काय त्यांनी कशा पद्धतीनं माहिती दिलेली आहे हे बघणं जरा आता गरजेचं आहे. एक वर्ध्याचं बी, वर्धा RTOचं बी एक पत्र आहे. आता ह्या पत्रात काय कसं काय ह्यांनी काय काय म्हणलं या हे आपण बघूया. डेट्यासाठी कशी माहिती दिली या का काहीतरी आपलं थातूर मात्र उत्तरं दिली आहेत. तर हे आपण त्यांना एक वर्धा RTOनं आपणाला माहिती पाठवलेली आहे की त्यांच्याकडं जवळजवळ वायुवेग पथक, दक्षता पथकं आहेत, त्यांनी जी काय जप्त वाहनं केलेली आहेत अशी त्यांच्याकडं 50 वाहनं आहेत. जरा ही आकडेवारी आपणाला बरी आहे की त्यांनी जरा माहिती त्या पद्धतीनं दिली या. तर त्याच्यात त्यांनी काय म्हणले की जवळजवळ ट्रक, अवजड वाहने व मध्यम हलकी वाहने अशी 35 आहेत, स्कूल व्हॅन 6 आहेत, टॅक्सी 3 आहेत, खाजगी बस ह्या 3 आहेत आणि खाजगी प्रवासी वाहनं 2 आहेत आणि ऑटो रिक्षा 1 आहे. असं त्यांनी 31 मार्च 2024पर्यंत ही वाहनं जप्त केलेली आहेत असं वर्धा RTOच्या एका पत्रात त्यांनी म्हटलेलं आहे. तर जरा माहिती जरा ही योग्य आहे, आपण असंच म्हणूया. जी मागितली होती ती माहिती त्यांनी त्यांच्याकडे जी माहिती होती तीच त्यांनी ही दिलेली आहे. तर आता दुसरं आपण त्यांना रिक्षा टॅक्सी किती आहेत 31 मार्चपर्यंत हे त्यांना आपण विचारलेलं होतं. तर त्यांनी 3 चाकी 3 असणी रिक्षा ह्या जवळजवळ 1500 आहेत, म्हणजे 1442, आणि 3 चाकी 6 असणी रिक्षा, त्याला आपण वडाप डमडम टमटम म्हणतो, अशा ह्या 237 आहेत व ऑटो रिक्षा 6 असणी, ज्याला आपण खेकडा म्हणतो गावच्या भाषेत गावी, तर त्यांना अशा जवळजवळ रिक्षा त्यांच्याकडे त्याही 28 रिक्षा आहेत. आणि खाजगी रिक्षा मात्र म्हणजे आपण ज्यांना म्हणतो प्रायव्हेट रिक्षा, ह्या पूर्वी ज्या केल्या जायच्या ह्या त्या विभागात जवळजवळ 1250 ते 1300 ह्या खाजगी रिक्षांच्या नोंदी आहेत. म्हणजे परवाना त्यांच्याकडे नाही, कोणासुद्धा नाही. आणि अशा या रिक्षा बिंदासपैकी ह्या चालत असतात, हे बी मात्र तितकंच खरं आहे. तर आता बघूया त्यांचं पुढचं पत्र काय म्हणतं आहे ते. जर त्यांच्या त्या पत्रात आपणाला योग्य वाटलं तर आपण हेच करूया. ओ हो हो हो, आता ह्यांचं एक आपणाला तिसरं पत्र आलेलं आहे की आपण त्यांना विचारलेलं होतं की 15 वर्ष मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्षाचे किती वाहनं तुमच्याकडे आहेत, रिक्षा किती आहेत, टॅक्सी किती, म्हणजे 16 वर्ष, 17 वर्ष, 18 वर्ष झालेली आणि 20 वर्षाच्या पुढं. तर ह्यांनी सांगितलं आहे असं स्पष्ट की सदरची माहिती मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपण स्वतः तिथं यावं आणि आम्हाला बी सोयीचं होईल, तुम्हाला आम्ही रेकॉर्ड सगळं उपलब्ध करून देऊ आणि जे काही तुम्हाला तपासायचं असेल ते तपासा, ती माहिती घ्या, ही मोठ्या पद्धतीचं आहे. बरं चला, ह्यांनी काय थोडे उत्तरं बराबर दिलेत, काय चुकीची दिलेत. RTO अधिकारी काय हे असेच असतात, काम करण्यासाठी काम चुकारपणाच करत असतात. तर आता आपण दुसरं पत्र बघूया. हे कोणाचं पत्र आहे? हे पत्र कोण आहे हे पत्र आता? हां, हे पत्र एक सांगली RTOचं पत्र आहे. तर सांगली RTO काय म्हणतायत, मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्षे पूर्ण झालेल्या रिक्षा व टॅक्सी, हा म्हणजे 15 वर्षाच्या पुढील सांगली RTOकडं 657 ह्या रिक्षा आहेत, म्हणजे 17-18 वर्षे झालेली, आणि 97 टॅक्सी आहेत. आणि शाळेची वाहतूक करणारी वाहनं ही त्यांच्याकडं 23 आहेत आणि बाकीच्या सार्वजनिक वाहतूक इतर 21 आहेत. आणि 20 वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा, म्हणजे 20 वर्ष त्या रिक्षांची पूर्ण झालेली आहे नोंदणी दिना, मग त्या 21 वर्षाच्या असतील, 22 वर्षाच्या असतील, 24 वर्षाच्या असतील, तर त्या 508 रिक्षा आहेत. टॅक्सी 134 आहेत, शाळेची वाहनं 4 आहेत आणि सार्वजनिक बस म्हणजे त्यांना आपण लक्झरी वगैरे म्हणू अशा 5 आहेत. तर ही जरा माहिती ह्याने जरा मेहनत करून सांगली RTOनं दिलेली आहे, त्याच्यामुळं त्यांचं एकच पत्र आहे, पण जरा माहिती त्यांनी योग्य दिलेली आहे. तर ते काय त्यांना आता ह्या पत्राचं काय अपील बिपील काय करायचं किंवा काही अशी जर माहिती दिली तर हा डेटा लवकरच बनणार आहे, त्याच्यामुळं सर्वांना ते सोयीचं होईल.
आणि आता अकलूज RTOनं सुद्धा 3 पत्र पाठवलेत. काय आता ती वाचायलाच नकोच, त्याच्यात त्यांचा काय दमच नाही. ती पत्र फक्त आपण डेटा बनवतोय म्हणून त्यांना मस्का मारायचा आहे, त्यांना फोन वगैरे करून, पण ती काही ती ऐकण्यासारखी सुद्धा नाही. तर त्याच्यात सांगण्यात काय मजा नाही. त्यांचं ते कामच तसं असतं, उद्या या परवा या, मोठी माहिती आहे आणि तुम्ही येऊन तपासा. आता काय तिथं येऊन तपासायचं आहे. तर आता आपल्याकडे एक दुसरं पत्र आहे, ते म्हणजे मालेगाव RTOनं पाठवलेलं आहे. तर ह्या अर्जात काय आता कुठला संदर्भ दिला आहे त्यांनी ते काय कळत नाही. तर ह्यांनी सांगितलं या कार्याच्या उपलब्ध असलेली माहिती या पत्रासोबत जोडून देण्यात येत आहे. तर आता काय या माहिती मालेगाव RTOनं हो हो यांनी जरा दिलं आहे स्टेटमेंट, पण हे जरा काय कक्षेत बसत नाहीत की ओमिनी व्हॅन वगैरे असं खाली एक काय सगळं ब्लँकच दिसतं या. म्हणजे ह्यांनी स्टेटसच्या पुढं आकडेवारी येणं गरजेचं होतं, पण त्यांच्याकडं 2022 सालच्या काय गाड्या आहेत नोंदणी झालेल्या आहेत, म्हणजे ह्यांनी नुसती नोंदणीच दिलेली आहे. त्याच्यामुळं हे उत्तरसुद्धा परिपूर्ण हे चुकीचं आहे, हेही मात्र आपल्या कक्षेत बसत नाही. कारण हे असे उलटी सुलटी उत्तरं देतात, कारण ह्यांना कामं काय करायची नसतात आणि जनतेला आज या उद्या या हेच त्यांना म्हणायचं असतं या, आणि मग त्यांना फसवणूक केल्यासारखं होत असतं. तर आता हे एक पत्र आपल्याकडं आहे, मालेगाव RTOनं दिलं एक पत्र. मालेगाव RTOनं पत्र दिलं आहे. तर 15 वर्ष पूर्ण झालेली वाहनं किती आहेत, तर रिक्षा 1229 आहेत आणि 20 वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा 482 आहेत. जरा ह्या RTOनी, जरा मालेगाव RTOने मेहनत घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं पत्रच आपण दाखवूया ना जनतेला, दिसून द्या काय प्रामाणिकपणानं अधिकारीसुद्धा काय काम करणारे आहेत आणि काय अधिकारी नुसतं आपलं पैसे मेजण्याच्या जंत्रीतच त्यांचं काम हे चालत असतं. तर आता ह्यांनी स्पष्टच म्हणलेलं आहे, रिक्षा 1229 आहेत, 15 वर्ष पूर्ण झालेले आणि 20 वर्ष पूर्ण झालेले 482 आहेत. आणि टॅक्सी त्यांच्याकडे 142 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत, 59 टॅक्सी ह्या 20 वर्ष पूर्ण झालेल्या आहेत. आणि बस त्यांच्याकडे 45 आहेत, 15 वर्ष पूर्ण झालेल्या, आणि 2 ही आहेत. आणि तसं त्यांनी हे जरा उत्तर चांगलं दिलेलं आहे, त्यांना काय अपील करायची गरज नाही. त्यांनी त्याच्यात म्हणलेलंही आहे की तुम्हाला काय 30 दिवसाच्या आत अपील करायचं असलं तर तुम्ही करू शकता, पण अशी जर माहिती दिली तरच डेटा बनवण्यास सोयीस्कर हे होत असतं आणि चांगला विषय हा होत असतो. कुठेतरी सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल, डेटा बनेल आणि मग आपणाला वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी स्क्रॅपिंग ॲक्ट, सरकार कसाही स्क्रॅपिंग ॲक्ट लागू करेल आणि गोरगरिबांच्या गाड्या तुटतील, त्यासाठी डेटा बनला तर त्या डेट्याच्या आधारे एक त्याला कायदा करता येईल आणि त्यामुळं वाहतूक व्यवस्था सुधारू शकेल, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. तर RTOवाल्यांनी सुद्धा ज्यांनी काही चुकीची माहिती दिलेली आहे त्यांनी व्यवस्थित पुन्हा माहिती पाठवा, म्हणजे अपील करायला लागू नये. माहिती ही तुम्हाला द्यावीच लागणार आहे. तुम्ही सुट्टी नाही. ही जी तीन पत्र आहेत ह्या संदर्भानं तुम्हाला माहिती द्यावीच लागणार आहे. कारण तुम्ही म्हणशील आम्हाला कोण विचारतंय काय, आम्ही काय मोठं साहेब आहे, साहेब आहे आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही जनतेला उद्या या, परवा या, थेरवा या, हे धंदे चाललेले असतात, हे मात्र विसरू नका. आणि चांगलं काम करताना हा डेटा बनवायचा. प्रत्येक RTO अधिकाऱ्यांनी हा व्हिडिओ ऐकावी आणि सगळ्यांना शेअर बी करा. मूछवाला mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, त्याला शेअर करा आणि त्या पद्धतीनं काम करा. RTOची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे आणि घरबसल्या आपणाला जी कामं होत असतात, तर प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेतूनच काम करा, संगणकावरती काम करा. धन्यवाद. मूछवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.